आज आपण पाहणार आहोत एक विनोदीकथा, खणाची साडी आणि गंमत घोटाळा. गायत्री सदन या इमारतीत पहिल्या मजल्यावरचं एकशे चार नंबरचं घर तांबे काकूंचं. अंगापिंडाने भरभक्कम, गोबऱ्या गालाच्या थुलथुलीतपणाकडे नुकत्याच झुकलेल्या तांबे काकू कपाळावर लांबटगोल लाल टिकली लावायच्या. त्याखाली गोंदण ने हळद कुंकवाची बोटं उमटलेली असायची. अगदी सात्विक चेहरा आणि मुख्य म्हणजे कुणी आलं गेलं की ओळखीचं असो नसो तोंड भरून हसायच्या. खिडकीतून त्यांची टेहाळणी चालू असायची. इकडे पूजा करतेवेळी ज्या ज्या ठाई मन जाय माझे त्या त्या ठाई निजरूप तुझे तोंडाने चालू असायचे, पण डोळे मात्र समोरच्या इमारतीतल्या तळमजल्याच्या उजवीकडच्या गॅलरीतल्या कुंडीत फुललेल्या जास्वंदीच्या फुलाकडे असायचे. शी बाई, पाठकिणीने नि मी एकाच वेळी एकाच कुंडीवाल्याकडनं जास्वंदाची रोपं घेतली. त्याच्याकडच्याच कुंड्यांत त्याच्याकडचीच माती घालून रोपं लावून घेतली. तरी पाठकिणीच्या रोपाला तरतरीत फांद्या फुटल्या नि दोन दिवसाआड तरी दोन लालभडक फुलं मिळतातच न माझं मेलं नुसतंच पसरतंय. एक म्हणून फूल आलं नाही. कसली जादू आहे तिच्याकडे देव जाणे, तांबे काकू पुटपुटल्या. तितक्यात तिथून जाणाऱ्या बर्मन भाभीने ते ग्रिलमधून डोकावणारं फूल तोडलंच नि तांबे काकूंनी त्यांची पूजा गुंडाळून ठेवली न बेडरूमच्या खिडकीजवळ धावल्याच. ओ भाभी, क्यू तोडा फूल आमचं? पाठकीण हातातलं लाटणं हलवत पदर कमरेला खोचून आली. ओ पाठक भाभी, अच्छा दिख रहा था, हमारे भगवान के लिए तोडा, आपको भी पुण्य मिलेगा. पण तोडलंसच का? आम्ही येतो का तुमच्या घरातली वस्तू मागायला? नि इतनाच गरज तो मांगने का? क्या भाभी, एक ही बार तोडा ना, इतना क्या सोना लगा है तुम्हारे फूल को? एक बार नहीं, रोज रोज तोड़ती हो. ए झूठ मत बोलो हाँ, आज ही तोड़ा, ले ले तेरा फूल, हमको नहीं चाहिए. पापड़ डालते समय मेरी खटिया लेने को आ, फिर देखती हूँ. अरे गुस्सा कशाला होतीस? परत विचारून तोडीत जा. आता हे घेऊनच जा, देवाला घाल तुझ्या. खटियाचा विषय काढल्याबरोबर पाटकीण मवाळ झाली. तिला बंगाली भाभीची खटिया दरवर्षी नाचणी साबूचे पापड वाळत घालायला लागायचीच.
तांबे काकूंचा मात्र मूड ऑफ झाला. निदान अर्धा तास तरी मनोरंजन होईलसं त्यांना वाटलेलं. ते दिवाळीत ॲटम बॉम्ब लावा लावायला जावा नि तो फुसका निघावा तसं त्या भांडणाचं झालं. तांबे काकू मालिका लावून भाजी निवडत बसल्या. त्या मालिकेतल्या नायिकेला साडी नेसून सगळी कामं कशी काय जमतात याचं तांबे काकूंना मोठं कोडं. आज त्यांच्या लाडक्या नायिकेने खणाची साडी नेसली होती. जांभळ्या रंगाची, गडद हिरव्या काठाची, टोप पदराची. हीच, सेम हीच साडी हवी झाली तांबे काकूंना. तिने पटकन मोबाईल मोबाईलच्या कॅमेऱ्याने फोटो टिपला न फेसबुक ग्रुपवर शेअर केला. वर कॅप्शन दिलं, अगदी अशीच साडी पाहिजे, हाच रंग, असाच हिरवा काठ, रेट वगैरे कमेंटमध्ये कळवा आणि फोटो पाठवा. सांगायची खोटी, एका पाठोपाठ एक जांभळ्या खणांच्या साड्यांचे फोटो. स्क्रीनवर साड्यांची रिमझिम नुसती. किमतीतही चढाओढ. शिवाय काहींनी तर ऑक्सिडाईजची आकर्षक अशी ज्वेलरीही मोफत ठेवलेली. तांबे काकूंनी ती विथ ज्वेलरीवाली साडी फिक्स केली न ऑर्डर देऊन टाकली. चार एक दिवसांत साडी येईल म्हणताच त्या खुश झाल्या. संध्याकाळी तांबे आले, ते हातात ऑफिस बॅगसोबत शॉपिंग बॅग घेऊनच. अय्या, काय आणलं तो? ओळख बघू. माझ्या पिंट्यासाठी शर्ट पॅन्ट पीस. शे गं, साडी आणली तुझ्यासाठी. खरंच? बघू बघू. हे काय, जांभळी खणाची साडी, हिरवा काठ आणि ऑक्सिडाईजची ज्वेलरी. अगं केवढा केलास तोंडाचा, हातात कोणी जिवंत बॉम्ब दिल्यासारखा. हास की जरा. नवरा न सांगता साडी घेऊन आलाय म्हटलं. आम्हाला पण हवं गोड गिफ्ट. जल तुमचं लक्षण ते. इतकी वर्ष मोजून दहा वर्ष झाली लग्नाला, चुकून साडी आणली नाहीत की कधी माझ्यासोबत साडी खरेदी करायला आला नाहीत, आणि आजच काय हुक्की आली तुम्हाला? अगं अगं चिमे, किती चिडशील? चिडू नाही तर काय करू? थांबा जरा. हॅलो हॅलो उकिडवे ताई, अहो ती सकाळची खणाच्या साडीची ऑर्डर प्लीज कॅन्सल करता का प्लीज? त्याचं काय आहे ना, आमच्या ह्याने डिट्टो तशीच साडी आणली माझ्यासाठी. आता दोन एकाच रंगाच्या साड्या कशा नेसणार ना मी? प्लीज प्लीज जरा. हे पहा तांबे काकू, तुमची ऑर्डर डिस्पॅच केली मी सकाळीच. आता रिटर्न शक्य नाही. आम्ही फक्त पीस डिफेक्टिव्ह असला तर परत घेतो. तुमच्या नंब नेबरला हवी असल्यास द्या की काकू.
ए भवाने उकिडवे, आता एक शब्द बोललीस तर बघ पुढे. अगं चार शिव्या हासडल्या असत्यास मला तरी पचवल्या असत्या मी, पण तीनदा चक्क काकू म्हणालीस. इतकी का इतकी का मी थेरडी वाटली तुला? तूच असशील काकू. तांबे काकूंनी जोरात फोन खाली आपटला. तांबे काकांच्या छातीत धस्स झालं. फोन बिघडला तर पुन्हा चौदा पंधरा हजाराला फटका. प्रकरण जास्तीच चिघळतंय याचं आकलन होऊन ते शॉवर घ्यायला सुमडीत पळाले. कमरेला टॉवेल लावून केसांची झालर पुसत बाहेर येतात तोच तांबे काकूंनी तोफ डागली. खरं खरं सांगा, का आणलात साडी? अगं ती आमची स्टेनो मिस रंजना साड्यांच्या बिझनेसमध्ये उतरली आहे. मला म्हणाली, साहेब तुमच्या हाताने बोहनी होऊ देत. इथेच इथेच तांबेंनी तोफेच्या तोंडात आत्मसमर्पण केलं. काय म्हणालात? मी साधं कुळथाच्या पिठाचा बिझनेस करते, पाकिटं ऑफिसात नेऊन विका म्हणून अजिजी केली तर मान फिरव फिरवत नाही म्हणालात, आणि आता त्या रंजना का फंजनाची बोहनी व्हावी म्हणून? तांबे काकूंनी डोळ्यांना पदर लावत आईचा मोठा सूर लावला. आवाज ऐकून बाजूच्या तायशेट्टे वहिनी काविलता हातात घेऊन धावतच आल्या. तांबे काकूंना गप्प करत म्हणाल्या, उगी उगी आवरा स्वतःला, जाणारा जातोच, नका एवढा त्रास करून घेऊ, आधीच बीपी हाय ना तुमचा. तांबे तायशेट्टे वहिनींचे सांत्वनपर संवाद ऐकून सैरभैर झाले. दिगू अण्णाही पटेऱ्या चड्डीवर आले. त्यांनी तांबेंच्या खांद्यावर थोपटलं. कुणाला फोन लावायचे आहेत का विचारलं. हे ऐकून तांबे काकू किंचाळल्याच. काहीही काय बोलताय तुम्ही, समजता तसं काही नाही घडलंय. अगं मग तांबेनी हात उगारला का काय तुझ्यावर? तांबे, या वयात शोभतं असं वागणं तुम्हाला? महिला समितीत तक्रार करू तुमची, अन्याय सहन करणार नाही, महिला एकता जिंदाबाद. हातातलं लाटणं वर करत बोंबले वहिनींनी आरोळी ठोकली. तांबे काकूंनी त्यांना खुणेनेच थांबवलं व घडला प्रकार कथन केला. तांबेंनी कसा बावळटपणा केला ते सांगितलं. अय्या, बावळटपणा काय त्यात, एवढ्या प्रेमाने आणलंय, मी घेते ती साडी, पैसे घ्या हा तांबे भाऊजी, जीपे करते, तायशेट्टे वहिनी म्हणाली. असं ते प्रकरण निवलं खरं.
तांबे काकूंनी व तायशेट्टे वहिनीने जोडीनेच ब्लाऊज शिवायला दिले. अगदी बाह्यांना गोंडे, खोल गळा वगैरे. दोघींनी बाजूच्या स्नेहाच्या साखरपुड्याला सेम साडी नेसायचं ठरवलं. दोघी भलत्याच खुश होत्या. असं काही फंक्शन सोसायटीत असलं की सोसायटीतला सगळा महिला वर्ग अगदी नटून थटून साज साज शृंगार करून हजेरी लावायचा. मग तो सोहळा सोसायटीच्या मधल्या चौकात असो वा नजीकच्या सभागृहात. स्ने स्नेहाचा सब साखरपुडा तर खाली चौकातच होता. साखरपुड्याच्या दिवशी तांबे काकू व तायशेट्टे वहिनी दोघी सख्या शेजारणी सारखी साडी नेसून तयार झाल्या. तांबे काकूंचा फोन वाजला म्हणून त्या तायशेट्टे वहिनीला म्हणाल्या, तू होच पुढे, मी आले मागाहून. तायशेट्टे वहिनी खाली जाताना दिघे वहिनींना आवाज द्यायला म्हणून थांबल्या. खालून येणाऱ्या तांबेंना त्या मागून डिट्टो तांबे काकूच वाटल्या. खुशीत येऊन त्यांनी शीळ वाजवली. अगदी पूर्वी नवीन लग्न झालं तेव्हा तांबे काकूंना पाहून वाजवायची तशी. आणि बॅगेतली गजऱ्याची पुडी बाहेर काढून घे ग, अगदी स्नेहार्द्रतेने म्हणू लागले. इतक्यात बेलवरचं तायशेट्टे वहिनींचं लक्ष तांबेंवर गेलं. दिघेंनीही दार उघडलं, त्यांनीही तांबेंकडे पाहिलं. तांबे काकू तिथे अगदी चार पायऱ्यावर. त्यांना पाहून तांबेंना भर सांजेला घाम फुटला. तांबेंच्या हातातली गजऱ्याची पुडी पाहून तांबे काकू लाले लाल झाल्या. जागच्या जागी थरथरू लागल्या. तांबेंना कुठे तोंड लपवावं, आता काय करावं काहीच कळेना झालं. धन्यवाद.